पार्टीसाठी बोलावलेल्या मित्रानेच विश्वासघात करत सहा वर्षीय मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल झाली आहे पीडितेच्या वडिलांनी मित्रांना घरी पार्टीसाठी बोलावले होते मात्र मध्यधुंद अवस्थेत असलेल्या दोन नराधमांनी संधी साधत घरातील सहा वर्षीय व दहा वर्षीय मुलींवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला दहा वर्षीय मुलीने कसाबसा बचाव करत आरडाओरड करून बाहेर धाव घेतली मात्र त्या नराधमांनी सहा वर्षीय मुलीला जबरदस्तीने पकडून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला या घटनेत मुलीला गंभीर इजा झाली आहे पीडित मुलीच्या पालकांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून इंदिरानगर पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक बारीला करीत आहेत आनंदनगर पोलीस चौकीच्या पाठीमाग मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी बारा वाजता पण घरी गेले बारा वाजता पण यांना हकलण्याचा प्रयत्न केला पण हे घराच्या बाहेर गेले नाही रमेश चव्हाण बोलला तर मी जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल आणखी परत प्रीतम होता राहुल होता राहुल दराडे पण होता प्रीतम दराडे पण होता हे सगळे असताना याईणी खा जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं माझ्या घरात सगळी पाचक केली माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता त्याला सुधीत पण नव्हता तो आणि गेलेले होते मी मी स्वयंपाकाचे काम करते मी कामावरती होते मी बारा वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला निगा त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले याप्रिज आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली की वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनवेज वगैरे आणलेलं आहे ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ मी काही बोलले नाही माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे मी ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते मी साडेचारला घरी आल्यानंतर त्याच्या आधी दहा मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीनी मला सांगितलं की मम्मी असं असं झालं आपल्या श मला पण धरलं पण मी पळाले मग आपली श्रावणी सापडली त्याला मग श्रावणीवरती ये येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी मोठी दिदी माझी खाली आली तिनं बघितलं तर हा वरती पडलेला तिनं दंडूक आहे त्याच्यावर वार पण केले तेव्हा तो बाजूला झाला अशी ही घटना घडलेली आहे मी घरी नव्हते माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले ह्या लोकांनी हो दिलेली आहे आता चालूच आहे त्याच्यावर कारवाई आज कारवाई होणार आहे कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आनंदनगर पोलीस हे माझा मित्र आहे दोन हजार सात पासनचा माझा मित्र आहे तो आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं दोन हजार सातपासनचा सा मित्र आहे माझ्यावाला आणि मी त्याला मी माझ्या घरी नेलं काय केलं नेमकं के त्याने आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये मा आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहानही वर्षाची पोरगी किती वर्षाची सहा वर्षाची त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा मी आणि त्याला हे करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकली मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले त्यांनी मला सपोर्ट याच्यासाठी किती ते करे एक हजार एक जण एक, ज़, एक ज़। तो रमेश म्हणून आहे रमेश चव्हाण हां रमेश चव्हाण म्हणून फक्त तो एक किती वर्षाचा तो जवळजवळ अडोतीस ते चाळीस वर्षाचा आहे करतो तक्रार तर दिली मी आता इंद्रानगर पोलीस स्टेशनला ते अरे तुमची काय अपेक्षा आहे मला काहीच नाही मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे मला त्याच्यावरती फक्त हे आहे मला फक्त न्याय पाहिजे दैनिक धमतसाठी प्रतिनिधी प्रशांत निरंतर नाशिक